रामकृष्ण हरी. आज आपण मराठीमध्ये आपल्याकडे एक म्हण किंवा वाक्प्रचार आहे, तो सर्रासपणे वापरला जातो. तसे अनेक वाक्प्रचार आहेत, परंतु आज आपण एका वाक्प्रचाराचा विचार करणार आहोत. तो वाक्प्रचार असा आहे की मूग गिळून गप्प बसणे असं आपल्याकडे म्हटलं जातं. पण आपल्या मराठी भाषेमध्ये ज्या म्हणी किंवा वाक्प्रचार आले ते उगाचच कोणाला सुचले आणि त्याची मांडणी झाली असं झालेलं नाही. त्याच्या पाठीमागे कपोलकल्पित का होईना पण एक दंतकथा लपलेल्या असतात. काही सत्यकथेचा पण त्या म्हणींना आधार आहे. आणि आज आपण मूग गिळून गप्प बसणे या वाक्प्रचाराच्या पाठीमागे नेमकी काय कथा आहे, खरं म्हणजे हीच कथा असेल असा माझा दावा नाही. कदाचित भाषातज्ञ वेगळ्या कथेच्या आधारेही या म्हणीचा उलगडा करू शकतात किंवा या वाक्प्रचाराचा उलगडा करू शकतात. परंतु माझ्या अभ्यासानुसार आलेली कथा ती अशी आहे, अकबर बिरबल यांच्या संदर्भाने ते आलेली आहे की अकबर बादशाह एक दिवस बिरबलाला असं म्हणतो की माझ्या दरबारामध्ये जे पंडित आहेत ते अत्यंत चातुर्यपूर्ण वर्तन करणारे आहेत, अभ्यासपूर्ण वागणारे आहेत आणि मी त्यांच्यावरती पूर्णपणे विसंबून आहे, कारण ते मला योग्य तो सल्ला देतात. पण बिरबल असं म्हटला की महाराज, ते तुम्हाला तुमचं जे काही मनोगत आहे, तुम्हाला जो अपेक्षित आहे ना तो सल्ला देतात, खरा सल्ला देत नाही, असं बिरबलाचं मत आहे. मग तुम्हाला जर कारण खरा सल्ला दिला आणि राजाला जर राग आला, राजा आपल्याला सुळावर देईल, त्यामुळे आपल्या दरबारातले पंडित तुम्हाला खरा सल्ला देत नाही, तर तुम्हाला समाधान होईल, तुम्हाला आनंद वाटेल. मग तो सल्ला काल्पनिक जरी असला किंवा त्या सल्ल्यामध्ये कुठल्या प्रकारचा प्राण नसला तरी काही हरकत नाही, परंतु ते अशा पद्धतीचा सल्ला तुम्हाला देतात असं बिरबल म्हटला. आणि तुम्हाला जर ते खोटं वाटत असेल तर आपण एक पंडितांची परीक्षा घेऊ, त्यातून तुम्हाला मी ते निष्पन्न करून दाखवेल. आणि राजा पण त्या गोष्टीला तयार झाला. मग बिरबलाने दुसऱ्या दिवशी पंडितांची सभा बोलवायला सांगितलं. राजाने त्याप्रमाणे सगळी सभा बोलवली आणि त्या सभेच्या पुढे एक टेबल ठेवण्यात आला. त्या टेबलावरती एक मुगाचा दाणा बिरबलाने आणला आणि तो ठेवला. राजा म्हटला, अरे बिरबला, हा जो दाणा आहे तो कोणी ओळखेल कशाचा आहे, कारण तो सगळ्यांनी बघितलेला आहे. मूग म्हणजे काही परिसासारखा, चिंतामणीसारखा, कल्पवृक्षासारखा दुर्मिळ थोडाच आहे, त्याला सगळेच ओळखतील. त्यावेळेला बिरबल म्हटला की बघा तुम्ही गंमत बघा, हा मुगाचा दाणा आहे, सर्व परिचित आहे, पण तरी सुद्धा या पंडित बघा कसा तुम्हाला सल्ला देतात किंवा खरं खोटं निवाडा कसा करतात. आणि म्हणून एका पंडिताला राजाने विचारलं की सांगा, हा हे काय आहे, म्हणजे दाना आहे असं पण म्हटले नाही, पण ही समोर जी टेबलावरती वस्तू ठेवली आहे ही नेमकी काय आहे? तर तो पंडित म्हटला की महाराज, ही ओळखीची वाटते वस्तू, परंतु तुम्ही सर्वज्ञ आहात, त्यामुळे ही वस्तू नेमकी काय आहे हे सांगण्या इतकं तुमच्याकडे अज्ञान अजिबात नाही, त्यामुळे मी काय त्याच्यावरती भाष्य करत नाही, असं म्हणून तो पंडित खाली बसला. त्यानंतर दुसऱ्या पंडिताला विचारलं की सांगा, तुम्ही सांगा ही वस्तू काय आहे. त्यावेळेला तोही उठला आणि तोही सांगू लागला की ही वस्तू काय आहे नेमकी. तो सांगू लागला की ही वस्तू महाराज असं आहे की ही वस्तू काय आमच्या मुलखात तयार होत नाही, त्यामुळे ही मला काही परिचित नाही, असं म्हणून तोही खाली बसला. तिसऱ्या पंडिताला उठवलं, तो तिसरा पंडित सांगू लागला की जरा हे मुगासारखं वाटतंय बरं का, पण मूग नाहीये, आणि असं म्हणून तोही खाली बसला. म्हणजे सगळ्या पंडितांना माहित होतं की हा मूग आहे, परंतु हा मूगच आहे असं राजाला सांगण्याचं धाडस कोणी करू शकलं नाही. म्हणजे मूग गिळून गप्प बसणे यालाच म्हणतात. म्हणजे मूग आहे, मुगाचा दाना आहे हे सगळ्यांना माहित होतं, पण राजा मुगाचा दाना ठेवून आपली परीक्षा कशाला घेईल असा प्रश्न सगळ्यांना होता. ज्या अर्थी ही वस्तू पंडितांना राजा विचारतोय की काय आहे, त्या अर्थी सर्व परिचित असा मुगाचा दाना तो अजिबात नसावा असा ग्रह सर्व पंडितांचा झाला आणि तो मुगाचाच दाना आहे असं माहीत असताना सुद्धा राजाला त्यांनी मात्र खरी परिस्थिती सांगितली नाही. म्हणून मराठीमध्ये जर खरी परिस्थिती माहीत आहे तरी सुद्धा मनुष्य वाच्यता करत नाही, गप्प बसतो, त्यालाच मूग गिळून गप्प बसणे असं म्हटलं जातं. त्याच्या पाठीमागची ही एक दंतकथा आहे. रामकृष्ण.